Vaishnavi Hagawane हिच्या आत्महत्या प्रकरणात अटकेत असणारे हगवणे कुटुंबातील एकेकाचे एक एक कारनामे समोर येत आहेत. श्रीमंतीचा माज आणि राजकीय दबाव टाकत या कुटुंबानं अनेकांची फसवणूक केली आहे. हेच कारनामे याचा आता उलगडा होतोय. अशात वैष्णवीचा नवरा शशांक आणि सासू लता यांचे पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे, कारण जेसीबी व्यवहार प्रकरणात त्यांनी रचलेला कट आता उघड झालाय. एकंदरीतच हे जेसीबी व्यवहाराचं प्रकरण काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Vaishnavi Hagawane प्रकरण चर्चेत असतानाच एकोणतीस मे रोजी म्हाळुंगे पोलीस ठाण्यामध्ये Lata Hagawane आणि Shashank Hagawane यांच्या विरोधात एक तक्रार दाखल होते. जेसीबी व्यवहारात अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी ही तक्रार होती. माहितीनुसार वैष्णवीची सासू Lata Hagawane हिच्या नावावरती जेसीबी होता, जो राजगुरुनगर म्हणजेच खेड तालुक्यातील निघोजे येथे राहणाऱ्या Prashant Yelwande यांनी चोवीस लाख रुपयांना विकत घेण्याचा व्यवहार दोन हजार बावीसच्या मार्चमध्ये केला होता. व्यवहार ठरला तेव्हा Prashant Yelwande यांनी त्यांना पाच लाख रुपये देऊन जेसीबी आपल्या ताब्यात घेतल्या. या जेसीबीवरती एकोणीस लाखांचं इंडसइंड बँकेचं कर्ज होतं. या कर्जाचे हप्ते भरण्यासाठी Prashant Yelwande यांनी ठरल्याप्रमाणे दर महिना हगवणेंना पन्नास हजार रुपये देण्याचं ठरवलं होतं. त्याचप्रमाणे हप्ते भरण्यासाठी एकूण रुपये सहा लाख सत्तर हजार रुपये Lata Hagawane यांच्या अकाउंटवरती येळवंडे यांनी जमा केले होते. मात्र हगवणे यांनी बँकेचे हप्ते भरलेच नाही आणि येळवंडे यांनी दिलेली रक्कम त्यांनी स्वतःसाठी वापरली. त्यामुळे सदर जेसीबी कर्ज देणारी इंडसइंड बँकेनं Prashant Yelwande यांच्याकडून ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये हा जेसीबी आहे जो ताब्यात घेतला. यानंतर हगवणे यांनी हा जेसीबी बँकेकडून सोडवून घेतला, पण Prashant Yelwande यांना तो पुन्हा दिलाच नाही. त्यामुळे Prashant Yelwande हे त्यांची एकूण रक्कम म्हणजेच अकरा लाख सत्तर हजार रुपये परत मिळावे किंवा जेसीबी त्यांना परत द्यावा यासाठी हगवणे यांच्याकडे पाठपुरावा करत होते. हगवणे यांनी त्यांना दाद दिली नाही. तसेच Prashant Yelwande यांनी यासंबंधित एकदा चर्चा करण्यासाठी गेले होते तेव्हा Shashank Hagawane यांनी त्यांच्या कमरेला लावलेल्या पिस्तूलवरती हात ठेवून तू मशीन चौदा महिने वापरली, आता पैसे मागू नको, नाहीतर घरचे नीट राहणार नाहीत अशी धमकी देखील दिली होती. सतत पाठपुरावा करून देखील रक्कम आणि जेसीबी न मिळाल्यानं Prashant Yelwande यांनी बाबत Mhalunge M I D C police ठाण्यामध्ये Lata Hagawane आणि Shashank Hagawane यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणी शशांक आणि Lata Hagawane यांना म्हाळुंगे पोलिसांनी येरवडा कारागृहातून ताब्यात घेतलं होतं. हगवणेंच्या वकिलांनी या प्रकरणावरती सारवासारव देखील केली होती. जेसीबीचा व्यवहार खरेदी विक्रीचा नसून व्यवहार भाडेतत्वावरती असल्याचा दावा हगवणेच्या वकिलांनी केला होता. जेसीबी अथवा इतर मशिनरी भाडेतत्वावर दिलं जातं, त्याप्रमाणे हे जेसीबी भाड्याने दिलं होतं. उलट त्यांनीच म्हणजेच येळवंडेंनी अपुरे भाडं दिलं. जर त्यांनी जेसीबी खरेदी केला असेल तर करारनामा कुठं आहे, किमान फोटो तरी हवा होता. आता कोणीतरी कागदपत्र सादर करून हगवणे यांना फसवण्याचा प्रयत्न करतंय असा दावा त्यांच्या वकिलांनी केला होता.
पण येळवंडेच्या तक्रारीनंतर गुन्ह्याचा तपास सुरू झाला आणि हगवणे कुटुंबियांचा धक्कादायक कारनामा समोर आला. जेसीबीचे हप्ते भरले नाहीत म्हणून जो जेसीबी Prashant Yelwande यांच्याकडून बँकेने जप्त केल्याचं दाखवलं होतं आणि नंतर तो हगवणेंनी सोडवला असं सांगितलं होतं, तसं काही घडलंच नव्हतं. Prashant येळवंडेकडून जेसीबी जप्त करण्यापासून ते स्वतःकडे ताब्यात घेण्यापर्यंत हगवणे माय लेकानं कट रचल्याचं आता पोलीस तपासामध्ये समोर आलंय. थकीत कर्ज असलेला जेसीबी आम्ही येळवंडे यांच्याकडून जप्त केलाच नाही असा खुलासा आधी इंडसइंड बँकेनं केला. इंडसइंड बँकेचे लीगल मॅनेजर यांनी गुन्ह्यातील जेसीबी ताब्यात घेण्याबाबत कोणत्याही रिकव्हरी एजन्सीला सूचना दिला नसल्याचं सांगितलं. तर आता Prashant Yelwande याकडून जप्त केलेला जेसीबी गोडाऊनमध्ये पोहोचला नसल्याचंही समोर आलंय. जप्त केलेला जेसीबी ज्या गोडाऊनमध्ये ठेवला जातो त्या रणजित आणि भूषण खांडेभराड यांनीही हगवणेंची पोलखोल केली आहे. येळवंडेकडून जप्त करण्यात आलेला जेसीबी आमच्या गोडाऊनपर्यंत पोहोचलाच नाही अशी माहिती खांडेभराड यांनी पोलीस चौकशीत दिली. त्यामुळे येळवंडेकडून जेसीबी जप्त करणारे भामटे हे हगवणेंचीच माणसं होती आणि हा कटाचा भाग होता या शंकेवरती आता जवळपास शिक्कामोर्तब झालाय. या चौकशीतून लता आणि शशांक या मायलेकाचे पाय आणखीन खोलात गेलेत. तक्रारदार Prashant Yelwande यांच्या ताब्यातून बेकायदेशीरपणे जेसीबी मशीन काढून घेणाऱ्या योगेश राजेंद्र रासकर, गणेश पोतले आणि वैभव पिंगळे या तीनही आरोपींना म्हाळुंगे पोलिसांनी अटक केली आहे. हे आरोपी तळेगाव ढमढेरे आणि मोहितेवाडी येथील रहिवासी असल्याचं समोर आले. या तीनही आरोपींनी या जेसीबी मशीन फिर्यादीचे चालकाकडून अनधिकृतपणे ताब्यात घेतले आणि आरोपी Shashank Hagawane याच्याकडे ताब्यात दिलं आणि त्यामुळेच Lata Hagawane आणि Shashank Hagawane यांनी रचलेला कट आता समोर आलाय. आता या प्रकरणी आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.